नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. एसटी बस दुचाकी अपघातात जिल्हा परिषद शिक्षकाचा मृत्यू. माजलगाव ते पुणे बसच्या धडकेत जिल्हा परिषद शिक्षकाचा जागीच मृत्यू झालाय. एसटी बसने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात जिल्हा परिषद शिक्षकाचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली आहे. आज सकाळी 9 वाजेच्या दरम्यान गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस स्टेशनच्या हद्दीत महार टाकळी नजीक ही घटना घडली आहे. फयाज खान वय वर्ष 45 असे अपघातात मृत्यू झालेल्या शिक्षकाचे नाव असून ते नेहमीप्रमाणे जवळच असलेल्या मैदानावरून क्रिकेट खेळून परतत असताना ही घटना घडली आहे. घटनास्थळी चकलांबा पोलिसांनी दाखल होत पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी चकलांबा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला होता. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.